अगं किती वेळ झोपून राहणार आहेस? उठ आता, उशीर झालाय, वाजले बघ किती.
विकी, उठलास का रे? ऐकू येत नाहीये की नाटक करतोयस?
अगं सकाळी सकाळी काय चालू आहे का तुझं?
साहेब, सकाळ तुमची असेल, इथे सगळं जग कामाला लागलंय, कळलं? उठ उठ उठ, चल.
अगं तुला नेमकं हवंय तरी काय?
हे बघ, बाजारात जा आणि माझ्यासाठी अर्धा किलो गाजर घेऊन ये.
कशाला ते गाजर?
अरे सुशीला काकूंना नाहीये बरं, कळलं? आणि त्यांना माझ्या हातचा गाजरचा हलवा आवडतो म्हणून. चल
ए, तुला काय हौस आहे जगाला खायला घालायची? तुझा हलवा खाल्ल्याने काय ते बरे होणार आहेत का?
जा ना.
मी कुठे नाही जात आहे. ए ही जाणार.
ए मी नाही जाणार, अभ्यास करतेय मी आणि माझं आवरायचं बाकी अजून.
हिला बघायला काय जग थांबणार आहे का?
ए चले,
ए ऐका ऐका, सकाळ
गप राहा जा,
मी नाही जाणार आहे,
सकाळ भांडू
मी नाही जात आहे.
चल चल.
नका भांडू नका. हे बघा, मी इथे पैसे ठेवलेत आणि पिशवी.
चला.
हा, दोघांपैकी कोणी ठरवा आणि अर्धा किलो गाजर.
हम्म हम्म चला
विकी चल तिकडचे पैसे घे, पिशवी घे आणि लवकर गाजर घेऊन ये. अरे बहुतेक तिच्या आईने तिला सांगितले की चार लोकांना जेवू घातलंस तर तुला खूप पुण्य मिळेल.
काय?
नाही काही नाही.
अहो, तुम्ही गुढीपाडव्याची लिस्ट घेतली आहेत ना?
हो हो घेतले.
हं.
हा हा, अरे पोहे काय सुंदर दिसत आहेत, म्हणजे असे कॅमेऱ्यावर शूट करून ठेवावेत असे.
आई तू परत शूट करत होतीस? तुला सांगितलंय ना त्यासाठी एस्थेटिक सेटअप लागतो.
का आपलं किचन नाही आहे एस्थेटिक?
नाही
घ्या, कमवा पुण्य.
<laughs> Thank you.
तर मी तुला माहितीये का, जेवण करणं ही सुद्धा एक कला आहे, कला.
हो म्हणजे आपली आई तर एक मोठी कलाकारच आहे.
अर्थात.
आई तू काही टेन्शन घेऊ नकोस, मी मदत करतो तुला शूट करायला.
हो,
हम्म अरे माझ्या ऑफिसमधल्या सोनवणेने त्याच्या मुलीला मस्त सेटअप करून दिलाय लाईटचा वगैरे.
अहो, लोक लाखो रुपये कमवत आहेत यातून, एक सेपरेट इकॉनॉमी झाली आहे.
मग तुम्ही करा की.
तुमचं हे तांत्रिक मला काही माहित नाही, पण विरंगुळा म्हणून करतात की व्हिडिओज, नाही का हो?
करा करा, तुम्ही करा, मला उशीर होईल. बाय.
मी पण थोडं झोपतो आता.
अरे तू शूट करायला मदत करणार होतास ना?
आत्ता
का?
बास झालं का आई, कंटाळा आलाय आता.
करूया ना अजून एक दोन व्हिडिओज.
अगं डार्क आले व्हिडिओ, लाइटिंग लागते या गोष्टीसाठी.
हो बघू.
तुमचं अजूनपर्यंत हेच सुरू आहे?
मग काय, उगाच पुढाकार घेतला मी.
गेल्या वेळेस सुद्धा हेच म्हणाला होतास, आठवतंय का? एन्थू कटलेट.
कटलेट कटलेट करूया आपण, म्हणजे फास्ट फूड आवडतं लोकांना.
अगं हलव्यापासून ते मुगांच्या भज्यांपर्यंत सगळं करून झालोय आपण.
आणि मुगाची भजी काय डाएट फूड आहे का?
अगं मला माहिती आहे, ते असं भरपूर शूट केलं ना की मग कधीतरी एक दोन मिनिटच मिळतात.
अगं आई बस झालं का आता? केलं ना ट्राय आपण, होतंय का आपल्याकडून?
आई बास कर ना आता, आम्ही सगळे करतो ना कौतुक तुझ्या जेवणाचं, अजून काय हवंय तुला?
वातावरण फारच गंभीर झालेलं दिसतंय.
आई आणि विकी ना दिवसभर आईचे कुकिंग व्हिडिओ शूट करत होते.
हो हो का रे? अरे दाखव की मग.
हो खूप वाईट आले आहेत, मी तर गिव्ह अप केलंय.
अरे चांगले आलेत की रे.
शिट यार. आई, तू पुन्हा असे फोटो टाकलेस? तुला माहिती आहे ना तू माझ्या सगळ्या फ्रेंड्सना कनेक्टेड आहेस, त्यांना दिसेल आता हे.
बरं नाही करत.
बाबा बघा ना.
हा बघ, मी मुद्दामून फणस घेऊन आलोय. तुझ्या हातची स्पेशल फणसाची भाजी खायची आम्हाला. हसू ना. काय रे तुम्ही, आई तुमच्याकडनं एवढ्या छोट्याशा गोष्टीची अपेक्षा करते आणि त्याचाही तुम्हाला त्रास होतोय? हा,
अगं दे मी करतो.
असू दे, काही गरज नाहीये.
आता सणासुदीच्या दिवशी तुम्ही हे असे चेहरे पाडून बसणार आहात का?
मी कुठे तोंड पाडून बसलोय?
तन्वी, इकडे ये जरा, ही गुढी उभा राहायला मदत कर, ये लवकर. हा, हे धर, धरलंस? हा हा, चढ होता बरं. आता मला जरा हात दे. घे.
काय बाबा, कॉमन सेन्स आहे, खुर्चीवर चढून या ना.
अगं मी सांगतोय ना, दे तर खरा हात दे.
घे. नाही ना होते. ते कधीपासून तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करतोय. आपण जरा पुढाकार घेतला ना तर आपल्या माणसाला आपणच आधार देऊ शकतो ना. काय पटतंय का? तुमच्या आईला एक छोटीशी गोष्ट करायची होती, त्यासाठी तुम्ही एवढा त्रागा करताय. तू तर काय गिवअपच केलंस, पण तुला जेव्हा तीन विषयात केटी लागली होती तेव्हा तिने नाही कधी गिवअप केलं. आणि तुझं काय, तुला आईची लाज वाटायला लागली हो ना? अरे पण तुमच्या प्रत्येक अपयशात तिने मात्र कायमच कौतुक शोधलं. आज ती आहे म्हणून तुम्ही आहात हे कधीही विसरू नका. अरे वा, काय टायमिंग आहे. Thank you.
काय हो, काय मागवलं तेवढं?
अगं बाबांनी तुझी रेसिपी शूट करण्यासाठी नवीन इक्विपमेंट मागवले आहेत.
काही जणांना व्हिडिओ अस्थेटिक हवे होते आणि आपल्या दिग्दर्शकाला लाइटिंग आवडलं नव्हतं. आता बघूया ना जमतंय का.
छान आहे.
सॉरी आई.
हम्म.
तुझं काय?
सॉरी आई.
<laughs> चला, गुढी उभारायची आहे ना.
चला उभारूया.
झालं का? संपलं?
हो, पण काहीतरी राहिलंय.
लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं का?
आता विचार करू नका, लगेच करा.
मन मराठी, मनोरंजन मराठी, अस्सल मराठी.
मन मराठी, मनोरंजन मराठी, अस्सल मराठी.